तर तुम्ही बघू शकता आता शेतीची कामं सुरू झालेली आहेत. आणि इकडे पूजाचे पप्पा बघा, ते ट्रॅक्टर मागे जात आहेत, कारण मध्ये आपण शेवगा होता लावलेला आणि शेवग्यामुळे मध्ये असे शेवग्याचे जे लाकडं आहेत कुठे कुठे राहिलेले ते नडतील म्हणून मागे देखरेख करत आहेत ते. आणि आपली नांगरणी सुरू झालेली आहे आता. तुम्हाला मी समोरच्या कॅमेऱ्यामधून दाखवते. तर बघा आपल्या शेतात आता नाग नांगरणी सुरू झालेली आहे आणि आता पावसाचं पण वातावरण सुरू झालेलं आहे. आता शेताकडे पण बघावं लागेल. आतापर्यंत आपण पापड उद्योगच सुरू केला, पण आता शेताकडे पण बघावं लागेल आता. आणि यावर्षी पाऊस नसल्यामुळे उन्हाळ्याचं कुठलंच पीक घेता आलं नाही. जो आपण शेवगा होता लावलेला तो शेवगासुद्धा आता सुकला आहे पूर्ण. तर आता अशा प्रकारे आपले शेतीचे कामं सुरू झालेले आहेत. आता आता पापड उद्योग आपला बंद झालेला आहे. ज्या माझ्या ऑर्डरी आहेत बुकिंग अगोदरच्या त्याच पूर्ण करणार आहे मी आता. आता नवीन ऑर्डर घेणं बंद, आता दिवाळीनंतरच सुरू होईल परत. आणि समोर बघा तुम्ही ढगाळ वातावरण पण सुरू झालेलं आहे, पावसाचं वातावरण. आणि आतापर्यंत तर भरपूर ऊन होतं. आणि सकाळी सकाळीच दादांना फोन केला, ट्रॅक्टरवाल्या दादांना, पूजाच्या पप्पांनी सकाळीच फोन केला आणि सांगितलं आपले शेत तयार करायचं दादा, कधी याल तुम्ही. तर दादा लगेच धावून आले, कारण भरपूर द म्हणजे भरपूर दिवसापासून मी म्हणत होती की आपल्याला शेती तयार करावं लागेल, तुम्ही पटकन तयारीला लागा. आणि अचानक असं ट्रॅक्टर वगैरे काही भेटत नाही टाईमवर, म्हणून त्यांना सांगत होते की पटकन तुम्ही तयारीला लागा. आणि मला पूजाच्या पप्पा ओरडत होते की टेन्शन घेऊ नकोस तू, होऊन जाईल एक दिवशी तयार वावर आपलं शेत. तर आज सकाळी दादांना फोन केला आणि सकाळीच दादा लगेच दुपारपर्यंत हजर. तर दादा खरंच खूप उपकार झाले तुमचे की तुम्ही देवासारखे धावून आली, कारण सगळ्यांची शेती तयार झालेली होती इकडे आजूबाजूला तुम्ही बघू शकता, फक्त आमची शेती बाकी होती तयार करायची, कारण पापड उद्योगमुळे आम्हाला पण काही जमत नव्हतं, शेतीकडे लक्ष द्यायचं काही जमत नव्हतं.
पण आज थोडंसं मनाला समाधान वाटलं की झाली आपली पण सुरुवात. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद. राम राम मंडळी, मी शे सविता पाटील. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे म्हणून छोटंसं शेळी पालन. जास्त मोठं नाही, छोटंसं आहे. पण छोटंसं बी जर आहे ना तरी ते आपल्या जीवले आपल्या असं म्हणले मोठं वाटस की आपलं मोठं शेवा. तर मी आता तुम्हाला दाखवणार शेळी पालन. तर देखा इकडे याच्या तीच बकरी आमन्या जंगलमा काहीच नाही खावाले, त्यांनामुळे त्या आटला लागलाच फिरतीस. आणि त्या देखा तिकडे दोन जायला पुढे अजून. त्या देखा किती दूर ग्या त्या पुढे दोघी माय आंड्रो, माय आणि आंडोर दोघी जण त्या तिकडे ग्यात. आणि ह्या देखा तिघी जणी ह्या तिन्ही चारी जणी ह्या आठेच शेतीस. या काही दूर जातीच नाही चराले, आठला लागलाच फिरतीस. आणि देखा इकडे शे आपलं फार्म हाऊस, आठेच आपला पापड उद्योग रास. पण आता पाऊस ना दिवस सुरू झायात, त्यांनामुळे आता पापड उद्योग बंद झाया आजपासून. पूजा गृह उद्योग, पापड व मसाले, जी एस टी नंबर वगैरे सगळं बघा. इथं नागली पापड आहेत, गहू तांदूळ पापड, उडीद पापड, कुरडई, काळा मसाला, मटन मसाला, खिचडी मसाला, मिरची पावडर असे सगळे प्रकारचे आपल्याकडे मिळतील. तर बघा इकडे सर्व प्रकारचे अशा वाळवणचे पदार्थ सगळं भेटेल आमच्याकडे. आणि इकडे बायजा बघा, हिचं नाव बायजा आहे आमच्या शेळीचं नाव. तर खायला चारा नसल्यामुळे ती एका भिंतीजवळ उभी आहे. आणि समोर ट्रॅक्टर चालू आहे त्या शेतामध्ये, भरपूर ऊन आहे. आणि आता पावसाळा जवळ आल्यामुळे पूर्ण आता शेतीची देखरेख सुरू झालेली आहे. आता आतापर्यंत पापड उद्योगच सुरू होता, पण आता शेतीकडे पण बघावं लागेल. तर बघा या शेळीने तीन पिल्लू दिलेले होते आणि ते तिघी पिल्लू तिच्यासोबतच फिरतात मस्त.
आणि सगळीकडे शेती वगैरे सगळं तयार झालेलं होतं, आपलंच बाकी होतं, कारण पापड उद्योग असल्यामुळे आमचं काही लक्ष होतं नाही शेतीकडे. आता पापड उद्योग बंद झाल्यामुळे म्हटलं चला आता पावसाळा पण आता जवळ आला म्हणून आज पलटी मारत आहोत शेतीला. आणि हे आहे आमचं फार्म हाऊस, शेतावरचं फार्म हाऊस. खूप छान वातावरण आहे, मस्त सुंदर वातावरण आहे. शेतात आल्यावर असं वाटतं की आपण गावातच राहतो असं वाटतं. बघू शकता तुम्ही, मस्त वातावरण आहे आता. आणि बघा ही शेळी बघा कशी बघते माझ्याकडे. आणि आहे सोन्या, हे आहे चिंकी. तर खूप छान छोटंसं आहे आमचं शेळीपालन, पण खूप छान आहे. त्यांच्या मागे मागे काही फिरावं लागत नाही, कारण त्यांना सोडलं म्हणजे ते आजूबाजूला फिरून चारा वगैरे खाऊन मस्त पोट भरल्यावर घरी आ त्यांच्या त्यांच्या येऊन जातात ते वापस. त्यांच्या मागे फिरायचं काम नाही आहे. तर बघा मी इथं बसलेली होती, तर माझ्याकडे आले लगेच ते. बघा आता आला सोन्या माझ्याकडे, खूप अंगावरचा आहे तो पण. पण बघा कसा मोबाईलमध्ये बघतोय. आणि इकडे बघा पूजेचे बाप्पा समोर मोबाईल मोबाईलमध्ये काहीतरी करत होते, तोपर्यंत बघा सोन्या कसा करतोय लगेच त्यांच्या अंगावरचा जास्त येतो. आता त्यांचं पोट भरले म्हणून आता त्यांना बांधायचं आहे आता. बरोबर ते घरी आले लगेच. आणि बघा तिघी पिल्लू बघा कसे दूध पित आहे. खूप हुशार आहेत ते पिल्लू मस्त. अगोदर दोन पिऊन घेतात, नंतर एक पिल्लू पितं. आणि बघा इकडे सोन्या सोन्याचा कपडे काही मनात चालू आहे वाटतं गाडी चालवायचा विषय. तर बघा तो कसा गाडीवर चढतोय. आणि त्या बाजूला त्याची मम्मी आहे, सोन्याची मम्मी. इकडे मनू आणि मनूचं पिल्लू आहे हा पण, याचं नाव पण सोन्याचं आहे. बघा कसा आला तो लगेच पळत पळत, खूप भारी आहे तो पण. बघा सोन्या, दोघी सोन्या सोन्यांची मस्ती चालू आहे आता.
तर बघा कसा येते तो माझ्याकडे, माझ्या पण अंगावरचा खूप आहे तो आणि माझ्या मागे मागेच फिरतो तो. तर भरपूर हवा होती आज सुरू शेतावरती. बघा आता कसा येईल तो लगेच. आणि माझा पापड उद्योग, शेळीपालन असे छोटे मोठे व्यवसाय आहेत माझे पण. शेतीला जोड धंदा म्हणून शेळीपालन आणि पापड उद्योग आहे माझा. पापड उद्योग झाल्यानंतर मी शेळींकडे पण असं लक्ष ठेवत असते त्यांच्यावर सुद्धा मी. बघा तो कसं माझ्याजवळ आला लगेच. आणि मी जर आली तर लगेच ओरडतो तो जोरजोराने. त्याला पण कळतं की आपली मालकीनबाई आली आता शेतामध्ये. आणि आम्ही ज्यावेळेस घरी जातो त्यावेळेस पण ओरडतो तो की मला सोडून चालले बा घरी असं म्हणून. प्राण्यांना जर जीव लावला तर ते सुद्धा आपल्या अंगावरचे होतात. आणि तिकडे बघा हा सोन्या कसा बघतोय तो सुद्धा माझ्याकडे. तर बघा बाहेर सुद्धा वातावरण एकच नंबर झालेलं आहे, मस्त पावसाळी वातावरण सुरू झालेलं आहे आता. ऊन सावली ऊन सावली.